लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी दिवस रात्र राबणाऱ्या अंगणवाडी सेविकांना या कामाचा प्रोत्साहन भत्ता अजून मिळालेला नाही. सत्ताधाऱ्यांविरोधात असणारं वातावरण बदलून पुन्हा महायुतीची सत्ता येण्यात लाडक्या बहिणी गेम चेंजर ठरल्या. पण त्या लाडक्या बहिणींपर्यंत योजना पोहोचवणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन अनुदानासाठी प्रतीक्षा करावी लागतीये. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेच्या यशस्वीतेबद्दल अनेक शंका उपस्थित झाल्या. महिलांचे अर्ज भरण्याची जबाबदारी कोण स्वीकारणार असाही प्रश्न निर्माण झाला होता. पण हे अवघड शिवधनुष्य अंगणवाडी सेविकांनी आपल्या खांद्यावर घेतलं. लाडक्या बहिणींना पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये मिळाले, पण या लाडक्या बहिणींची नोंदणी करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. प्रति नोंदणी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता जाहीर केलाय. लाडक्या बहिणी विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरल्या. सरकारच्या पदरात भरभरून मतं टाकली. महायुतीचे दोनशे सदतीस आमदारही निवडून आले. पण त्या लाडक्या बहिणींच्या नोंदणीचं काम करणाऱ्या अंगणवाडी ताई मात्र प्रोत्साहन भत्त्याच्या प्रतीक्षेत आहेत.